हम्म.
पाहिजे.
लवकर कवर वाट बघायची. हा
नवऱ्याला आणि पोरांना कटून यावं लागतं.
हा, मग एवढ्या वेळेस मला काय सांगते मग? हा
बाई, बघितलं बघितलं म्हणजे कोणी काय म्हणतील?
मला बाकीचं काही सांगू नको. तू काय करणार आहे? हा
काही नाही बघा. बरं मला सांगा, तुम्ही किती वेळ झाला इथं थांबलाय?
उन्हात थांबून थांबून काळा पडलो माहितीये का?
आता ऊन तरी आहे का इथं? काळा पडलाय म्हणताय.
सांगतोय आत्ता गेलंय ऊन.
मीच बघा उन्हात ना आली या, मीच काय पडलं पाहिजे.
कुठं ऊन आहे मला सांगते.
तिकडं येताना ऊन आहे की.
मग मी पण मगाशी इथं होतो तेव्हा ऊनच होतं.
हम्म.
हा बाकीचं काय सांगू नको. ते काय असेल ते पटकीने बघ. कधी देते त्याला सोड चिठ्ठी.
तू देईना झालाय सर चिठ्ठी. मास म्हणतोय की कशाला तुला पाहिजे, तुझं काय बाहेर चालूच आहे का असं विचारतोय.
हा पिऊन पडतंय की मुताड तिकडं बघ, तिकडं पडलं होतं मगाशी खालच्या वावरात.
ते कुठे बी पडत असते.
हा लोकांच्या गटारात नाही इकडं तिकडं काय त्याच्या मागं लागले की एवढं?
आता नवऱ्याने आता आई बापाने करून दिलाय म्हटलं करावं राहावंच लागणार ना बाई.
हा टाकी मारून टाकायचं औषध बिवषध खायला त्याच्या मग खाताना भातात बितात टाकी औषध आणि टाक मारून.
कशाला हवंय काय बोलताय? त्यांची प्रॉपर्टी, पैसा, दागिना त्यासाठी लग्न केलंय मी त्यांच्याशी.
जळू दे ते प्रॉपर्टी त्याची सगळं ते. तू तू पहिलं हा ते सोड चिठ्ठी घे, नाही तर काहीतरी मी तुला आत्ताच सांगतोय.
थांबा की अहो, आता जरा तो म्हणतोय मला की सगळं तुझ्या नावावर करायचंय, तोपर्यंत थांबा, मग सगळं आपलंच.
हा काय नाव करायचं? मी तवरचं काय लग्न करायचं थांबू काय?
थांबा ना थोडं.
इथं घरची लागलेत वरडायला.
घरच्यांना सांगा ना तसं, अहो मला भेटल्याशिवाय मी लग्न करणार नाही म्हणून.
पुरगी बघ पुरगी बघाय निघाले. सकाळी चालली होती कुठंतरी पुरगी बघायला. ते मला काय असेल तर सांग, नाही तर मी माझं बघायला बघायला तुझ्या मागे लय दहा वेळा लागाय कोण हे नाही. तू थांबा टाक की औषध मी देऊ का ते थायमीट निघारातलं आणि टाक त्याच्यात.
थांबा ना जरा, अहो एकदम माझ्या सगळं नावावर झालं ना. अहो टाकायला काही नाही, मग आहे घरी सगळं आहे, पण नाही ना सगळं त्याच्या नावावर असल्यामुळे तो मेल्यावर माझ्या नावावर कसं होणार सांगा?
तुला त्याच्या जमिनीचं पडलं असेल तर माझं काय होतंय त्याचं नाही तो काय. हा
कळते हो, पण थोडा वेळ थांबा ना.
इथं जीवचा झुरणीला लागला इथं. हा नाही तर मीच एका दिवशी फाशी घेतो का नाही बघ. बस वरडत
अहो असं काय बोलू नका, त्याला बी मारावं लागायचं आणि तो मेला म्हणजे तुमच्या पाशी यायचं म्हणलं तुम्ही बी मेला, मग कुठं जाऊ मी?
मग त्याला लवकर मार, नाही तर मी तरी बा फाशी घेतो. आज बाबळीलाच फाशी घेतो बघ इथं. हा उद्या आज संध्याकाळी येतो सहा वाजता येतो, दोरी टाकतो.
लगेच मरताय वे?
हा मारतच असतो तू नाही करणार.
अगं पा तसं काय करू नका.
आता डोक्यातच आले.
बापरे, आता मला बघितलं पाहिजे, आता काहीतरी केलं पाहिजे.
तुझ्या पायी बाई कर्ज पाणी काढले लोक तर इथं फोनवर फोन करायला लागले. कर्ज काढून बसलोय.
असं कितीच कर्ज आहे?
अख्खे पंचवीस रुपये कर्ज करून ठेवलंय माहितीये का?
मग तेच तुम्हाला म्हणते ना मी, एकदा सगळं माझ्या नावा झालं ना तुमचं सगळं कर्ज मी फेडते.
अख्खं पंचवीस रुपये टोटल.
फेडते ना मी, थांबा सगळं नावावर उद्या माझ्या.
त्याचे पैसे राहिलेत ते सारखं फोन करते, न्यायला पंचवीस रुपये कधी देतोय, केवढं कर्ज आहे ते माहितीये का तुला?
हे बी कर्ज केलंय?
त्रास किती होतोय फेडता फेडता नाकी नळ आलंय.
बापरे, ह्याचं कर्ज आहे. मला वाटलं तुम्ही माझ्यासाठी काहीतरी केलं, त्याचं कर्ज वाटलं मला.
कुठे ती अंगठी केलेली चांदीची एवढी भारी, मग अजून किती कर्ज करायचे?
हो का की काय हातातच.
तीन तीन चांदीच्या अंगठ्या करायला लावल्या.
ती चांदीची नाहीये, ही नकली आहे.
मी नसन दिली मग ती.
ते माझ्या आई बापाने दिली मला, तेवढे फक्त एवढे एकच.
महत्वाचं काय तू बोल ना बाई, काय तू काय करणार आहे नाही तर बघ मग.
मी तुम्हाला सांगितलंय, जोपर्यंत त्यांची प्रॉपर्टी माझ्या नावावर होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही.
हा हम्म तोपर्यंत मी जातोय वाटतंय वर मग.
काही जात बीत नाही, जरा थांबा, मी काहीतरी लवकरच काहीतरी मॅनेज करते, नाही तर घरात आज गोंधळच करते की तुम्ही माझ्या नावावर करताय का नाही, का मी दुसरं लग्न करू.
हा गोंधळ कर, जागरण घाल, बकरी काप, पण पहिलं कर, नाही तर तुला आता मग बघ शेवटचं सांगतोय, मला परत डोकं फिरवू नको.
बरं चालेल चालेल,
चालतंय चालतंय ना, परत नीट सांगतो शेवटचं.
हो करते ना, थांबा की मला बघितलं पाहिजे घरी जरा वातावरण कसं आहे.
हा नाही तर अजिबात मला काय सांगू नको. फक्त वैताग आलाय, बस खाली. आईला नको नको केले, वैताग आणलाय, टाकायचं मारून
बापरे, वाव, इथं हरभरा आहे, खायचंय का?
खा तूच, नाही तर त्याच्यात काहीतरी टाकून चार मलाच.
खावा थोडंसंच आहे. अहो असं का बोलताय हो तुम्ही सारखं सारखं?
हा
घरच्यांना सांगून ठेवा ना तुमच्या की मी बघितली या, तिचा थोडासा प्रॉब्लेम आहे म्हणून थांबली आहे ती.
हम्म हा मी सांगितलं ती कॉलेजला आहे, तिथं एक वर्ष राहिले कॉलेजचं म्हणून.
अय्यो, हे सांगितलंय वे.
मग काय सांगू, तिथं लग्न झाले आधी, तिला पोरग आहे, मी आणतोय तिला लग्न झालेलीला.
मला एक सांगा, तुम्ही म्हटलं की ती कॉलेजला आहे आणि आजूबाजूच्या माणसांनी विचार बोलले तर अहो हिचं तर लग्न झालंय म्हणून.
हम्म हा आपल्याला थोडी इथं राहायचंय, सेपरेट रूम घेऊन ठेवलेली आहे, तिकडे जाऊन राहायचंय आपल्याला.
हा मग ठीक
तू फक्त हा म्हण, कळलं का?
ठीक आहे ठीक आहे. हा हा बघते आता घरी जाऊन बरं, आता बघते जरा वातावरण कसं आहे, सासूचा मूड कसा आहे ते बघते, आणि जरा आता गोंधळच करते घरात.
हा एक तर रातभर झोप नाही माहितीये का, तर झोपू दे जरा मांडी व्हायच.
झोपा की मग, झोपा झोपा.
आयो बघायचं नाही तर तुझा नवरा फिवरा यायचा बघ.
तर ती कोण येणार आहे शेतात नवरा, ते असतो कामावर.
आता मला असं वाटतंय
हा
मीच त्याला उडवू का गाडीनी? नाही पण लाका,
चांगलं आहे तसं म्हटलं तर तुमची आयडिया.
अरे पण मला पोलीस धरते ना परत, मग मी गेलो
अगं पाच सगळं त्याच्या नावावर आहे.
तो मेल्या तुझ्याच नाव होणार आहे सगळं.
अहो ते बरोबर आहे, पण त्याची सही लागत नाही वे कागदपत्रावर.
हा मग अगं मेल्यावर कशाला सही लागते, तिथं तुझी सही येणार परत त्याच्या जाग्यावर, मग सही लागत नाही.
नाही का?
थांब तसंच करतो, फक्त मला
मग आधी का सुचलं नाही मला?
नंतर पैसे आलं की मला बाहेर काढ फक्त.
मी बाई काढून
नाही तर पैसा आल्यावर जाशील तू. म्हणजे मी बसतो चौकीत जाऊन आणि तू बस हिंड इकडं तिकडं.
पण कळून कशाला देताय तुम्ही उडवलंय म्हणा, उडवायचं आणि जायचं सरळ.
आणि गाडी मग कळणार नाही का?
हो
लोक बघणार नाहीत का? मग त्याला एक काम कर, खालच्या पडकीच्या तिकडे घेऊन ये, तिकडं कोण नसतंय संध्याकाळचं सहा नंतर, आणि दे सोडून रोड मध्ये, तुझा निघून, मी उडावतून जातो गाडी सोडून.
इकडची. हम्म. हा तेव्हा टाइम असतो का दारूतनं बाहेर यायला, तिथपर्यंत आणायला त्याला?
काहीतरी केलं पाहिजे आयडिया.
काय करायचं
तुझं काय म्हणणं आहे, तुला काय वाटतंय, काय करायला पाहिजे?
मला तर आहे ना, शेजारची आपली ती सुनीता वहिनी आहे ना,
हा
ती तिच्या बरोबर तो लय बघ गोड बोलतो, तिला सांगते मी आणायला.
सुनीताचं त्याचे लफडं तर नसेल ना? आपण हे पियाताड ती काय लागा दिसती भारी.
नाही नाही नाही, लपड बिपड नाही हो, असं नाही का आपण बोलतो बघा साधं सुद्धा आपलं तसंच, पण ते दोघांचं लय पटतं बघा.
हम्म. तुला काय वाटतं ग, सुनीता वहिनींचं चालू असेल का कुठं?
नाही हो, ती लय साधी सुधी पोरगी आहे माहितीये का?
मग करू का मग?
काय
काय नाही म्हणलं, विचारायचं होतं त्यांना.
अहो तिचं बी लग्न झालंय, कुठलं काय विचारताय?
अगं कामाचं ग, उद्या बाया खुरपाय लागत होत्या ना, त्याचं विचारायचं होतं.
हा
तू लगेच दुसरा संशय घेऊ नको ग.
तुम्ही कशाला विचारताय? मी आहे की मी विचारते, माझ्या शेजारीच राहते ना ती.
मग विचार ना म्हणा, खुरपाय जाते का त्यांच्या वावरात? मी एकटाच असतोय तिथं. नाही तर
राहू दे राहू दे, नको राहू दे तिला, मी आपल्या कुठं दुसरीकडे कामाला लावेन. मला एक सांगा, ती जाऊ दे मरू देते, माझ्या नवऱ्याचं काय करायचं सांगा पहिल्यांदा.
तू त्याचं हे काम कर, त्याला मी ते थायमीट देतो, ते टाक आणि टाक मारून त्याला, म्हणजे आपल्या दोघांच्या मध्ये कोण येणार नाही, कळलं का? नाही तर ही माती तुला खायला चालेल एका दिवशी.
हा आई नको, घाणे माती, औषध सोडलेलं असतं ह्याच्यात.
काय हा, एक तर लय टोचायला लागले इथं, परत सांगायला लावू नको.
हम्म नाही नाही
हा, नाही तर तुला कुठं कुठं टोचवून मग मग विचार कर.
नाहीतर बघा माझ्या नवऱ्याला मारशील नंतर मला सोडून देशील आणि जाशील त्या सुनताच्या पाठीमाग.
कसं पण ते भारी दिसते सुनीता वही.
काय
काय नाही सुनीता कोण नाही, मग आज मी नाही बघितली तिला कशी आहे.
ती तुम्हाला भाव देणार नाही तरी गेला तरी
देणार ना आपल्याकडे लय ये जामीन जुमला काय कमी आहे का आपल्या?
देणार होय? हम्म
बघू का मग प्रपोज मारून?
बघा तोपर्यंत मी इकडे बघते नवऱ्याचं काहीतरी.
मारू प्रपोज तिला
मारा पटली तर पटली, मग माझ्या नवऱ्याबरोबर मी खुश तरी राहीन ना.
तुझ्या नवऱ्या बरोबर?
हा
हे तर मला काय झक मारायला बोलावलं का?
मग ते मला कळत नाही का तिला प्रपोज मारू का म्हणताय?
हा
हा
पांचा कुठली, जा लवकर हे कर, नाही तर परत सहा नंतर तुला मी पण दिसायचो नाही.
तुम्हीच पानचाट. हा जाते घरी आता, काहीतरी करते, पण भूक लागली काहीतरी खाते घरी जाऊन. मग जरा सासूला जरा गोडी लावायला लावते, नाही ऐकलं गोडीमध्ये तर तिला एक वाजवते आणि म्हणते पहिल्यांदा मला सगळं नावावर कर, नाही तर दुसरं लग्न करते मी.
पोटावर पडलेत का सगळे, नुसते खायच्या कामाची आहेत.
अहो पोटात गेलं नाही ना काय काय सुचत नाही मला नक्की काय करायचं.
राक्षसाची अवलाद आहे का काय?
बघा की इथं मी खाते मी हरभरा, ते चाललंय बघा, अर्धा निम्मा संपवलाय.
हरभरा खा, हरभरा खा तू, हरभरा खा. हा खा, ते पाला पण खा की, खा खा, लय भारी आहे.
नको पाळा नको नको.
जा तू जा जा.
बरं मला नाही, थांबा जरा बसू द्या. घरी गेल्या म्हणजे खंडीवर कामं पडले ते.
कशाला नाही जा, ते काम आहे थोडं, जा जा लवकर. ते बघ काय होते. उठ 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 उठ, जा जा इकडं पळ.
सुनताला काय बोलायचं नाही आधीच सांगते.
नाही जा अजिबात सुनीता काय नाही बोलत.
हम्म जाते इकडनं, जाते इथनं शॉर्टकट आहे.
हा जा जा जा.